हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Terminated. Terminated हा टर्मिनेटचा पास्ट टेन्स व पास्ट पार्टिसिपलचा रूप आहे. टर्मिनेटेडचा मराठीत अर्थ शेवट करणे किंवा होणे, संपणे किंवा संपविणे, संपुष्टात आणणे, मर्यादित करणे, नोकरीवरून काढणे, बस, ट्रेन इत्यादी फेरी समाप्त होणे किंवा फारकत घेणे होत आहे. टर्मिनेटेडला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, We terminated the meeting at 10 o'clock. दुसरा वाक्य आहे, They terminated my contract in November. तिसरा वाक्य आहे, He was terminated last week. चौथा वाक्य आहे, The train terminated in Borivali. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.